अखेर भादवण सरपंच अविश्वास बारगळला. आज झाले ठरावासाठी मतदान. भादवणकरांनी लोकशाहीची बूज राखल्याच्या व्यक्त झाल्या प्रतिक्रिया.
भादवण सरपंचावरील अविश्वास ठराव येथील ग्रामपंचायत सदस्यांनी 10 विरुद्ध 2 ने मंजूर केला खरे, पण आज भादवणकरांनी जणू काही लोकशाहीची बूज राखण्यासाठी मतदान केले आणि येथील लोकनियुक्त महिला सरपंच माधुरी गाडे यांचे पद सुरक्षित ठेवले. तालुक्यातील कोरिवडे येथे नुकतेच सरपंच अविश्वास ठराव मंजूर झाला होता. या पार्श्वभूमीवर संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेल्या भादवण गावात ही कलाटणी देणारी घटना आज घडली. तालुक्यातील संवेदनशील भादवण गावच्या सरपंच सौ गाडे 2 वर्षापूर्वी खुर्चीवर बसल्या, पण त्यांच्यावर येथील 11 सदस्यीय ग्रामपंचायतीत 10 जणांनी अविश्वास ठराव मांडला होता. त्यासाठी अविश्वास दाखल केलेल्या 10 सदस्यांना खास सहलीवर नेण्यात आले होते आणि ठराव मंजुरी दरम्यान ग्रामपंचायतीत आणले गेले होते. अधिकारपदाचा दुरुपयोग, कर्तव्यात कसूर, विकास कामे अंमलबजावणी व कारभारात इतरांना विश्वासात न घेणे, मनमानी करण्याचा ठपका ठेवत उपसरपंच संजय पाटील व इतर 9 जणांनी अविश्वास ठराव दाखल करीत मंजूर केला. त्यानंतर आज 5 मार्च रोजी ग्रामस्थांचे मतदान घेण्यात आले. एकूण 1661 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये ठरावाच्या विरोधात 926 तर ठरावाच्या बाजूने 693 मतदान झाल्याचे सांगण्यात आले. विजयानंतर सौ गाडे समर्थक कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. विशेष म्हणजे या पार्श्वभूमीवर गेले अनेक दिवस एकमेकाविरोधात मोठी प्रचार यंत्रणा राबवली गेली. वैयक्तिक भेटीगाठी घेऊन आपापली भूमिका सांगण्यात येऊन मतदारांना आकर्षित करण्यात येत होते. भादवण गावामध्ये जणू ग्रामपंचायत निवडणूकच लागल्यासारखे वातावरण तापले होते. अखेर आज त्याबाबत सायंकाळी निकाल लागला. आज झालेल्या प्रक्रियेत निवडणूक अधिकारी म्हणून गटविकास अधिकारी संजय ढमाळ यांनी काम पाहिले. आजरा पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. एकंदर मतदान प्रक्रिया व मतमोजणी शांततेत पार पडली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.